हा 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 काय काळजी करू नका. मी आत्ता शिरप्यालाच इथं घ्यायला आलो आहे. शिरप्याला घेतो आणि दुपारपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना एक गोळा करतो आणि दुपारपासूनच प्रचाराला लागतो. हा, काळजी करू नका. चला, शिरप्या आला, ठेवतो मी फोन, बोलतो नंतर. ए शिरप्या, अरे फोयक ते ओझ आणि चल प्रचाराला. साहेब आता गॅरेंटि देते ती. शिरप्या, अरे चल. भारत जगन्नाथ प्यारेलाल भाजप्या. चुना आहे का? चुना आत्ताच संपलं रे. दहा वर्षात तुमचा चुना संपू शकतो. शिरप्या, चल ते सोड, काय कामाचं असेल तर बोल. काम हवंय ना तुला? चल, गाजराचा ट्रक आलाय, खाली करून देतो का? निवडणुका जवळ आल्यात ना, त्यामुळं आता तुमच्याकडं गाजराचा ट्रक येणार. शिरप्या, भाजप्या, तो चुना गाजराला लाव आणि गॅरेंटि गॅरेंटि करत गावभर फिर, कळलं ना? हे माझं ओझं आहे आणि मला माझं जगू देत. शिरप्या, भाजप्या.